मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Vartaman Manthan ह्या आपल्या चॅनलवरती. तुम्ही ही बातमी ऐकलीच असेल. अठरा वर्षाच्या वयात भारताचे गुकेश जगातील सर्वात तरुण वर्ल्ड चेस चॅम्पियन झाले आहेत. विश्वनाथ आनंद यांच्यानंतर हे दुसरे भारतीय आहेत ज्यांनी हे यश मिळवले आहे. परंतु अठरा वर्षाच्या वयात जे गुकेशने साध्य केले आहे ते विश्वनाथ आनंद, मॅग्नस कार्लसन किंवा इतिहासातील कोणत्याही खेळाडूने साध्य केलेले नाही. ही इतकी मोठी उपलब्धी आहे की आजच्या काळात संपूर्ण जग त्यांच्याबद्दल बोलत आहे. प्रत्येकजण म्हणतोय, गुकेश आम्हाला तुमचा अभिमान वाटतो. सतत चौदा सामन्यांच्या कठीण विजयानंतरनं शेवटी गुकेशने सिद्ध केले की अठरा वर्षाच्या वयात चीनच्या ग्रँड मास्टर डिंग लिरेंगला हरवू शकतो, जो सलग दोन वर्ष वर्ल्ड चेस चॅम्पियन होता. आज भारतभर पंतप्रधानांपासून तर राष्ट्रपतीपर्यंत सर्वजण गुकेशचे अभिनंदन करत आहेत. पंतप्रधानांनी केलेल्या ट्विटमध्ये म्हटले आहे की, गुकेश, तुमच्या असामान्य यशासाठी हार्दिक अभिनंदन. आता जाणून घेऊया गुकेश यांच्या यशामागील परिश्रम आणि निश्चय. अठरा वर्षाच्या वयात इतक्या चेस ओपनिंग्स लक्षात ठेवणे, एंड गेम्सचे अचूक अचूक विश्लेषण करणे ही अद्वितीय गोष्ट आहे. त्यांनी मेहनत, जिद्द दाखवून हे यश मिळवले आहे. डिंग लिरेंगला याआधी दोन हजार तेवीसमधील रशियाच्या नेपोला हरवले होते. त्यामुळे त्यांना वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप जिंकण्यासाठी काय लागते याचे व्यवस्थित ज्ञान होते. जेव्हा गुकेशने डिंग लिरेंगला हरवले तेव्हा ते भावी भावूक झाले होते. त्यांना समजले होते की त्यांनी इतिहास रचला आहे आणि त्यांचे नाव सुवर्णाक्षराने लिहिले जाईल. सिंगापूरमध्ये दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या वर्ल्ड चेस चॅम्पियनमध्ये डिंग लिरेंगला हरवले तेव्हा गुकेशचे बालपणीचे स्वप्न पूर्ण झाले. त्यांनी लहानपणी एका व्हिडिओत सांगितले होते की, माझे स्वप्न आहे की मी जगातील सर्वात तरुण वर्ल्ड चेस चॅम्पियन बनेन. या यशात गुकेशच्या टीमचेही मोठे योगदान आहे. त्यांची टीम ज्यामध्ये ग्रेगो गाऊस, हरिकृष्णा आणि इतर अनुभवी खेळाडू होते. चॅम्पियनशिपचा इतिहास. दोन हजार सातमध्ये विश्वनाथन आनंद यांनी व्लादिमीर क्रॅमनिकला हरवले होते. त्यानंतर त्यांनी अनेक वर्ष आपल्या तंत्राने चेस प्लेयर्सला हरवले. परंतु दोन हजार तेरामध्ये चेन्नईमध्ये झालेल्या वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपमध्ये मॅग्नस कार्लसन यांनी भारतात विश्वनाथन आनंदला यांना हरवले. जर मी तुम्हाला सध्याच्या परिस्थितीबद्दल सांगितले तर चेस प्लेयर रँकिंगमध्ये तुम्हाला दिसून येईल की क्रिकेट किंवा फुटबॉल वर्ल्ड कप कपप्रमाणे ज्या टीम किंवा खेळाडूने विजय मिळवला आहे ते रँक एकवर पोहोचतात. सध्या चेसमध्ये रँक एकवर आहेत मॅग्नस कार्लसन. आजही बरेच लोक मानतात की ते जगातील सर्वोत्कृष्ट चेस प्लेयर आहेत. त्यांना हरवणे फार कठीण आहे. चेस समुदायातील अनेक जण म्हणतात की मॅग्नस कार्लसन हे सामने सामने खेळत नाहीत तर आपण याला खरंच वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप म्हणू शकतो का?
पण लक्षात घ्या, त्यांनी स्वतःच खेळायचे नाही असे ठरवले आहे. त्यामुळे पुढील सर्वोत्तम खेळाडू जे कॅन्डिडेट टुर्नामेंटमध्ये जिंकतील ते वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप खेळतील. या लिस्टमध्ये तुम्हाला पाचव्या क्रमांकावर गुकेश दिसतील आणि त्यांच्यावर आहेत भारताचे अर्जुन एरिगेसी. मला आश्चर्य वाटणार नाही की दोन हजार पंचवीसमध्ये अर्जुन एरिगेसी गुकेशला वर्ल्ड चेस चॅम्पियनसाठी आव्हान देतील. अन्य खेळाडूंची जसे हिकारू नाकामुरा, जे अमेरिकन चेस प्लेयर आहेत, फेबियानो कारुआना, जे अमेरिकन चेस प्लेयर आहेत, इयान, जे रशियन चेस प्लेयर आहेत, किंवा वेन यांग, जे चीनचे चेस प्लेयर आहेत, यांची वयोमर्यादा अशा टप्प्यावर आहे की त्यांची चेस खेळण्याची धार थोडी कमी झाली आहे. अर्जुन एरिगेसी सध्या चेसमधील सर्वात धोकादायक खेळाडू मानला जातात. ते खूप आक्रमकपणे खेळतात. त्यामुळे पुढच्या वर्षी गुकेश आणि अर्जुन यांच्यात वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपचा सामना आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. तर गुकेशने दाखवून दिले आहे की वय फक्त एक संख्या आहे आणि यश कष्ट, समर्पण आणि आत्मविश्वासावर अवलंबून असते. त्यांचे हे यश फक्त भारतीयांसाठीच नव्हे तर जगभरातील तरुणांसाठीही प्रेरणादायी आहे. गुकेश, आम्हाला तुमचा अभिमान आहे. तुमचा प्रवास यापुढेही असाच प्रेरणादायी राहो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.